नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे मोटिवेशनल स्पीकरसुद्धा आहे. आज आपण बघतोय की आपल्या आजूबाजूला ज्या स्कूल्समध्ये जाणाऱ्या मुली आहेत त्या आपल्याला काहीतरी गरजेपेक्षा किंवा वेळेच्या आधी वयात आलेल्या जाणवतात. त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची विचार करण्याची पद्धत आणि बौद्धिकतासुद्धा ही काहीतरी आधीच्या काळापेक्षा खूप वेगळी जाणवते. मग मुली लवकर वयात यायला लागल्या याला जबाबदार कोण किंवा या गोष्टीला कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत आहे या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. मी म्हणेल की मुली लवकर वयात यायला लागल्या याला पॅरेंट्ससुद्धा जबाबदार आहे. हो, तुम्ही म्हणाल कसे, तर ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. मी या व्हिडिओला पॅरेंट्स मिस्टेक असं का नाव दिलं याचं तुम्हाला उत्तर या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ जेव्हा तुम्ही पूर्ण बघाल त्यावेळी तुम्हाला मिळेल. जर आपली मुलगी, आपण बघतोय की आज आपली मुलं जी आहे ती काय करतायत, तर त्यांचा खूप झपाट्याने बौद्धिक विकास होतोय. ज्यावेळेस आपण शिकत होतो त्यावेळी जी गोष्ट आपल्याला फर्स्ट स्टँडर्डमध्ये शिकायला मिळायची ती गोष्ट आता KG 1 KG 2ला शिकवल्या जात आहे. किंबहुना त्या काळीच्या आधी गेलो तर जी गोष्ट फिफ्थ स्टँडर्डला आपल्याला शिकवत होते ती गोष्ट आता मुलांना KG 2 या फर्स्ट स्टँडर्डला शिकायला मिळत आहे. हा त्यांचा बौद्धिक विकास हा आपल्यासाठी अभिमानास्पद आहेच, पण त्याचबरोबर बौद्धिक विकासाचा जरी आपण उहापोह टाळला तरी त्यांची मानसिक आणि शारीरिक विकाससुद्धा झपाट्याने होताना दिसतोय. आज मुलं लहान वयातच मोठ्यांसारखी वागायला लागली आहे, मोठ्यांसारखे विचार करायला लागली आहे, मोठ्यांसारखी बोलायला लागली आहे. मोठ्यांसारखे विचार करायला लागली आहे म्हणजे काय, तर जे व्यक्ती मोठे झाल्यावर विचार करतात त्याप्रमाणे ते विचार करायला लागले आहेत. त्याचमुळे आज आपण जे काही बालक आहे, मुलं आहे, ते क्राईम करताना दिसत आहेत. जर जुन्या काळात एवढी छोटी मुलं क्राईममध्ये नव्हती.
किंवा असल्यास त्यांचं प्रमाण अत्यंत कमी होतं. परंतु आज ती मुलं एका मोठ्या व्यक्तीसारखी विचार करायला लागलेली आहे आणि त्यामुळे ते क्राईममध्ये सुद्धा त्यांचं इन्व्हॉल्वमेंट झालेलं आहे. ज्या वयात मुलांनी खेळायला हवं, बागडायला हवं, नाचायला हवं, त्या वयात मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकास अतिवेगाने झाल्यामुळं त्यांना अनेक प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं आहे. कुठले प्रॉब्लेम्स आहे? तर ज्यावेळेस ते वयात येतात त्यावेळेस त्यांना कळत पण नाही की अरे, म्हणजे त्यांना टेन्शन येतं. जर आपण मुलींचा विचार केला तर मुलींचा मासिक पाळी येण्याचा जे काही वयोमर्यादा आहे ती 11 ते 13 या वयोगटात आत्तापर्यंत किंवा काही वर्षाआधीपर्यंत ही योग्य मुलींची मासिक पाळी येण्याची वेळ आपण समजत होतो, काळ हा समजत होतो. परंतु आता जर हल्ली बघितलं तर मुली 8 ते 9 वर्षाच्या वयोगटामध्येच त्यांना मासिक पाळी येते आणि त्यामुळे त्यांच्या शरीराची रचनासुद्धा बदलते आहे, त्यांची मानसिक विचारशक्ती, विचार करण्याची प्रवृत्तीसुद्धा चेंज होत आहे. आणि हे लवकर शारीरिक मानसिक जो विकास आहे तो अतिवेगाने झाल्यामुळं आपली मुलं ही भविष्यात नैराश्याच्या गर्तेत जाण्याचे जास्त चान्सेस आहे किंवा ती जातसुद्धा आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. जर आपण काय कारण आहे, मी म्हटले की it's a parents mistake. Why it's a parent mistake? कारण आपण आपली मुलं त्यांच्या खाण्यापिण्याकडे आपण मुळीच लक्ष देत नाही आहे. आज शहरातच नाही तर ग्रामीण भागापर्यंत जंक फूड खाण्याचं एक फॅड जे आहे ते खूप वाढलं आहे. काय झालं, भूक लागली आहे, ब्रेकफास्टला काही बनवायचं आहे. आधीच्या काळी आपण उपीट बनवायचो, पोहे बनवायचो, इडली बनवायचं, थालीपीठ बनवायचं, परंतु आता हे पदार्थ कालबाह्य होत आहे आणि त्याची जागा जंक फूडने घेतलेली आहे. ग्रामीण भागात सुद्धा मोमोज किंवा मॅगी यासारखे पदार्थ आले आहेत आणि शहरी भागाचं तर विचारूच नका, त्यांच्याकडे तर पिझ्झा, बर्गर हे 24 आवर अवेलेबल असतं. या जंक फूड खाण्यामुळं आपल्या मुलांचे जे काही हार्मोनल आहे ते हार्मोनल चेंजेस व्हायला लागले आणि त्या हार्मोनल चेंजेसमुळं, त्या हार्मोनच्या सिक्रेशनमुळं आपली मुलं लवकर वयात यायला लागली, त्यांचे शरीरसुद्धा बेढब व्हायला लागले. तुम्ही छोट्या छोट्या मुली बघा, त्यांचीसुद्धा जी काही बॉडी आहे ती चेंज झालेली आहे. त्यामुळे त्यांना एक वेगळं त्यांचे विचार करण्याची, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची राहण्याची पद्धत यातसुद्धा खूप फरक झाला आहे. छोट्या छोट्या मुली अगदी मोठ्या मुलींसारख्या राहायला लागल्या आहेत, बोलायला लागल्या आहेत. म्हणजे ज्या मुली जे बिहेवियर कॉलेजमध्ये गेल्यावर अपेक्षित होतं ते बिहेवियर आत्ता 6वी 7वीच्या मुलींमध्ये दिसतंय आणि ही खूप चिंताजनक बाब आहे. तर या हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा, ह्या जंक फूड खाण्यामुळे सुद्धा आपले हार्मोनल चेंजेस होतात, आपल्या शरीरामध्ये चेंजेस होतात आणि आपल्या मुलींना स्पेशली मासिक पाळी यायला लवकर सुरुवात होते. दुसरं आहे की बदलती जीवनशैली. तर बदलती जीवनशैली म्हणजे काय? पहिले कसं होतं की स्कूलमध्ये सुद्धा मुलं खूप खेळायचे, स्कूलमधून आल्यावर बॅग ठेवली रे ठेवली परत खेळायला पळायचे, कायम खेळत असायचे. गल्लीत खेळणार, घरात खेळणार, ग्राउंडवर जाणार, पण ती खेळत असायची. त्यामुळे त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी होत होती. पण आजची मुलं बघितली तर ती खेळात काहीच नाही आहे. मॅक्झिमम मुलं मोबाईल घेऊन बसलेली असतात, TV समोर असतात किंवा कुठलंही तरी इलेक्ट्रॉनिक गॅजेट घेऊन बसलेली असतात. जर त्या मुलांची शारीरिक काही हालचालच होत नाही आहे तर त्यांना कुठून एनर्जी मिळेल, कशी त्यांची बॉडी स्ट्रॉंग होणार? आणि शरीर सक्रिय नसल्यामुळं त्यांचे शरीर हे बेढब होत आहे. त्याचप्रमाणे ते त्या स्क्रीनवर, टीव्हीवर काय बघतायत हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. त्यांच्यामुळं त्यांचे सेक्शुअल जे काही आहेत, जे काही जननेंद्रिय आहेत त्यांचीसुद्धा वाढ होत आहे. त्यामुळे त्यांना पौगंडावस्था लवकर येत आहे. नैसर्गिक वाढ जी होणं अपेक्षित आहे ज्या वयामध्ये, ती न होता ती वाढ अतिवेगाने होत आहे. थर्ड कारण आहे की झोपेचा अभाव. मुलांना 9 ते 10 या वेळेत झोपवा. ती जर वेळेवर झोपली तर त्यांची झोप पूर्ण होईल, कारण मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी त्यांची झोप पुरेशी होणं हे फार गरजेचं आहे. जर मुलं TV mobile बघत जर 12-12 वाजेपर्यंत राहत असतील आणि नंतर झोपत असेल, सकाळी स्कूल कॉलेजला जायचं असेल तर त्यांची झोप कशी पूर्ण होणार? तेव्हा त्यांना 9 ते 10 या टाईममध्येच झोपवा. 9 ते 10 या टाईममध्ये झोपल्यावर त्यांच्यात मेलाटॉनिन नावाचं एक हार्मोन सिक्रेट होतं आणि ते हार्मोन मुलांसाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे काय होतं तर त्यांच्या शरीरात ती योग्य प्रमाणात मेलाटॉनिन नावाचं जे हार्मोन सिक्रेट जर योग्य प्रमाणात झालं तर त्यांची शारीरिक वाढ चांगली होते. त्याचप्रमाणे त्यांचं यौवन हे नियंत्रित राहते, म्हणजे वेळेच्या आधी ते पौगंडावस्थेत जात नाही. तेव्हा त्यांच्या वेळेवर लक्ष द्या. फोर्थ आहे की आपल्या मुलांना घरचं जेवण द्या, जंक फूडपासून दूर ठेवा. बरेच मुलं, हां तुला ब्रेकफास्ट आहे का, 2 टिफिन आहे का, मग ब्रेकफास्टमध्ये कुरकुरे घेऊन जा, चिप्स घेऊन जा. नाही, तुम्ही तुमच्या मुलांना उपीट करून द्या, पोहे करून द्या, थालीपीठ करून द्या, इडली करून द्या, डोसा करून द्या, पण घरचं काहीतरी द्या. तुमच्याकडून नाही होत असेल तर भाजी पोळी करून द्या, पण आपल्या मुलाला घरचं पौष्टिक द्या. त्यांना खूप हिरव्या भाज्या खाऊ घाला, फळं खाऊ घाला, ड्रायफ्रूट्स खाऊ घाला. यामुळे काय होईल की यामुळे आपली नॅचरल ग्रोथ होईल. आपल्याला नॅचरल ग्रोथ हवी आहे, आपल्याला फास्ट ग्रोथ नको आहे. आणि त्यामुळे आपली मुलं आतून मजबूत होईल आणि जे अकाली पौगंडावस्था येण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येईल. तुम्ही एक साधा विचार करा, जर जी मुलगी वयाच्या 7, 8व्या, 9व्या वर्षी जर तिला मासिक पाळी येत असेल तर तिचं काय लाईफ आहे समोर, तिची शरीराची अवस्था काही काळाने कशी होईल, तिची मानसिक स्थिती कशी होईल. कारण ती लवकर तिला पौगंडावस्था आल्यामुळं तिची मासिक पाळी लवकर जाण्याचे सुद्धा खूप चान्सेस आहे आणि त्यावेळी नैराश्य येण्याची गोष्ट आहे. मग प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम्स, मी ते तुम्हाला वेगळं सांगायला नको की तुम्हाला ते सगळं माहिती आहे. तेव्हा आपल्या मुलांना कसं वेळेच्या आधी ते वयात येणार नाही याची काळजी घेणं हे आपल्या पालकांचं काम आहे. सो मी माझ्या व्हिडिओच्या आज टायटल दिलं होतं की it's a parents mistake, कारण आपणच मिस्टेक करतोय, आपल्या मुलांना कुठेतरी वाढविण्यात, त्यांचं पालनपोषण करण्यात चुकतोय. मी अपेक्षा करते की तुम्हाला हा व्हिडिओ रुचला असेल आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत ती नक्की काळजी घ्याल अशी सुद्धा आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या या Pranjal psychology YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचे कुठले काही प्रॉब्लेम्स असेल मुलांविषयी किंवा तुमच्याविषयी जे मानसिक आरोग्याशी संबंधित आहे आणि तुम्हाला एका सायकोलॉजिकल काउन्सिलरची गरज आहे तर मला 9270173481 या नंबरवर संपर्क साधा.
मी ऑनलाईन काउन्सिलिंगसुद्धा करते, तेव्हा तुम्ही कुठेही असाल तरी आपण ऑनलाईन काउन्सिलिंगच्या द्वारे आपला प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करू शकतो. तुर्तास इथेच थांबतीये. धन्यवाद.